मराठी कादंबरी भाग 8 रुंझुण पैंजणाची. सुमेधाची स्थिती पंखाविना पिंजऱ्यातल्या पक्ष्यासारखी होती. तिला पहिल्यांदाच राघवचा अतिशय राग आला. त्याच्याविषयीची भ्रम तिची दिशाभूल करणारा ठरला. तिच्या भावनेची किंमत शून्य असल्याचे तिला जाणवले. त्याने तिच्या इच्छेचा अनादर केला होता. तेव्हा तिचे स्वप्न क्षणात मनोऱ्यासारखे धाडकन कोसळले. आपल्या जोडीदाराविषयी बाळगलेला अभिमान क्षणात नाहीसा झाला आणि मी त्या गावचा नाही अशा तोऱ्यात गाढ झोपी गेला. त्याला सुमेधाच्या मनातल्या कोलाहलाशी काही घेणं देणं नव्हतं. उद्यापासून राघवला जॉबवरही जायचे होते. दोघेही सकाळी उठून पुन्हा कामाला लागले. नित्यनियम असल्यामुळे सुमेधा आपल्या कार्यात दंग झाली होती. तिला तशी संस्कारित सवय होती. परंतु चेहरा पडलेला उदास दिसत होता आणि राघवला त्याचे सोयरसुतकही नव्हते. 9:30लाच तिचा स्वयंपाक होऊन टिफिन रेडी झालेला होता. राघव ऑफिसला निघाला. त्याने सुमेधाला मिठी मारली व बाय करून तो निघाला होता. राघव गेल्यानंतर शेजारच्या महिलांनी सुमेधाची दखल घेतली. परिचय झाला. कोण कुठलं वगैरे विचारपूस झाली. तसेच सुमेधा बोलण्यात मधुरभाषी असल्यामुळे लवकरच ओळखी झाली. कुणी आत्या, मावशी, काका, काकू, आजी मिळाली. सुमेधाने सर्वांचे मन जिंकले. दुपारी काम आटोपल्यावर तिला रात्रीचे चित्र तिचे काळीज घायाळ करू लागले. तिने आपल्या मनाची समजूत काढली. मनाशीच म्हणाली, जाऊ दे ना, नवतारुण्यात या सर्व गोष्टी होतच असतील. नवतारुण्यात या सर्व गोष्टी होतच असतील. वाईट गोष्टी असतात त्याच जिव्हारी जाऊन बसतात. काही चांगल्या गोष्टी आहेत ना माझ्या नवऱ्यात. आमचा संसार आता राजाराणीसारखा बहरू लागला. अन त्यात मी काय असं वेंधळ्यासारखं विचार करती आहेस? राघव 5:30ला घरी आला तेव्हा सुमेधा फ्रेश होऊन त्याची वाट बघत होती. गाडीचा आवाज यायच्या आतच दारात येऊन राघवचे हसून स्वागत केले. राघव पण आल्याबरोबर आपल्या बाहुपाशी भरून तिला प्रेमाने आलिंगन दिले आणि फ्रेश व्हायला निघून गेला. तिने चहा करून आणला. राघवने तो घेतला. संध्याकाळी आपल्याला फिरायला जायचे आहे म्हणून सांगून गेला होता. सुमेधा आकाशी कलरची साडी नेसून, केसात गजरा माळून आधीच तयार झालेली होती. तशीही ती खूप खूप सालस व सुंदर दिसायची. तरीपण तिने आज केस मोकळे मोकळे सोडून केस मोकळे सोडून त्यात छोटीशी क्लिप लावली. त्यात ती अजून सुंदर दिसत होती. राघव म्हणाला, चला. ती दोघेही बाईकवर निघाली. सुमेधा बोलली, आपण कुठे जात आहोत? राघव म्हणाला, जिथे ना 2 किलोमीटरवर नदीवर धबधबा आहे. खूप छान रमणीय नैसर्गिक सौंदर्याने नटलेलं ठिकाण आहे. प्रेक्षणीय स्थळ म्हटले तरी चालेल. घाटासारख्या पायऱ्या पण आहेत. बघितल्यावर तुला आनंद होईल सुमू. ती सर्व विसरून अजून कुतूहलाने राघवला माहिती विचारू लागली. तोच राघव म्हणाला, सर्व काही इथेच विचारून घेशील का? 5 मिनिटात पोहोचू. नंतर काय विचारायचे ते विचार. गाडी झाडाखाली सावलीत ठेवली आणि दोघेही नदीकडे निघाले. सुमेधा उल्हासाने व कुतूहलाने जिकडे तिकडे बघायला लागली. तो नटलेला नयनरम्य परिसर व दुथडी भरून वाहणारी नदी, तिचा खळखळ पण संथ किणकिण करणारा आवाज सुमधुर संगीत उत्पन्न करीत होता. तो अखंडित जलस्रोत अव्याहत वाहत होता. स्वच्छ निर्मळ जल बघून सुमेधा धावत पायऱ्या उतरून त्या नदीत जाऊन पाण्याशी खेळायला लागली. त्या काठावरती रंगीबेरंगी गारगोट्या व शंख शिंपले पाहून सुमेधा वेचायला लागली. तेवढ्यात राघव म्हणाला, चला तिकडे तुला धबधबा दाखवतो. आणि सुमेधाचा हात धरून नदीच्या मध्यपाटातून दुसऱ्या बाजूला नेऊ लागला. नदी पार केली. किनाऱ्यावरती गेल्यानंतर काही दूर जाऊन तिला दुरूनच धबधबा दिसला. तिने उल्हासाने टाळ्या वाजविल्या व हर्षित होऊन आपोआपच मुखातून वाहवाचे उद्गार निघाले. किती निरागसपणा होता तो! पहाडावरून पांढऱ्या दुधासारखा जलस्रोत घडघडून पडत होता. तो जलप्रपात आकाशातून दुग्धधारा खाली पडताना काही औरच दिसत होता. ती एकटक बघून ते दृश्य आपल्या डोळ्यात साठवत होती. तेव्हा मध्येच सुमेधाच्या कठीवर राघवचे हात चाळा करीत होते. तिने त्याकडे तरारून बघितले. तेव्हा राघव भोळाभाबडा शांत मुद्रा होता. तेव्हा राघव भोळाभाबडा शांत मुद्रा करून आपण त्या गावचे नाही असे दर्शवित होता. निसर्गावर अतिशय प्रेम करणारी सुमेधा नैसर्गिक सौंदर्याची दिवाणी होती. ती तन्मयतेने पान करीत होती. तिथे जवळच पुरातन किल्ला होता. किल्ल्याच्या वरती देवी देवतांचे हेमाडपंथी मंदिर होते. ती दोघे वरती चढून तेथे पोहोचली. किल्ला बघून देवाचे दर्शन घेऊन तिथे काही वेळ शांत बसली. सुमेधाचा हात आपल्या हाती घेत राघव म्हणाला, सुमू, तू आल्यापासून माझी जिंदगीच बदलून गेली. सुमेधा म्हणाली, ती कशी काय बुवा? तू ना माझ्या जीवनात आनंद भरला आहेस. मी तुला जिवंत असेपर्यंत असंच प्रेम करीत राहील.
सुमेधा म्हणाली, खरंच बोलताय ना? राघव म्हणाला, अगदी 100%. परंतु तू मला खरंच सांग की तू माझ्याशी प्रेम करतेस ना? सुमेधा म्हणाली, ही काय विचारायची गोष्ट आहे? चला निघूया, खूप उशीर झालेला आहे. आणि पटकन उठून उभी झाली. राघव म्हणाला, सुमू, तू माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाही. ती न ऐकल्यासारखं करून भरकन खाली उतरायला लागली. काल रात्रीची घटना ताजी होती. काल राघवने तिच्या काळजाला व्यथित केले होते. दोघेही परत फिरले होते. थकल्यामुळे बाहेरच जेवण केले. थकल्यामुळे बाहेरच जेवण करायचे ठरवले. गाडी हॉटेलजवळ थांबवून दोघांनी जेवण केले आणि घरी परतले. सुमेधा फ्रेश होऊन कपडे घालण्याकरिता गेली असता राघव पण तिच्या मागे आला. सुमेधा तशी मनातून चिडलेलीच होती, वरून थोडी थकलेली, परंतु त्याला सबर नव्हती. सुमेधा फ्रेश होऊन येताच त्याने एखाद्या बाजपक्षासारखी तिच्यावर झेप घेतली आणि तिला काही एक न बोलता त्या कोमल फुलाला कुस्करून टाकली. राघवचा आडमुठेपणा तिला अजिबात आवडलेला नव्हता आणि तो तिला आपली मालमत्ता समजून उपयोग करण्याकरिता सदैव तयार असायचा. कुठेतरी सुमेधाच्या मनात ही सल खोल बोचत होती. ती सारखा विचार करीत होती. तिला असल्या प्रेमाचा काही उलगडा होईना. तिला असल्या प्रेमाचा काही उलगडा होईना. ती विचार करून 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 थकली होती. डोळ्याला झोप नाही की मनाला विश्रांती नाही. आपले सुख दुःख ती मनातच जप्त करीत होती. कालभ्रमण थांबत नाही. भरभर दिवस महिने जाऊ लागले. तसेच मध्येच आई बाबांचे फोन यायचे. खुशाली विचारायचे. परंतु त्यांना काय सांगणार होती सुमेधा? आलिया भोगाशी फळे कोमटी समजून आपल्या संसारात व्यस्त झाली. तसेच तिला स्वतःसाठी कुणाला त्रास द्यायला आवडतही नसे. सुमेधाचे आई बाबा पण फोन करून खुशाली जाणून घ्यायचे. मध्येच त्या शहरात काम असायचे तेव्हा भेटून जायचे. गाव काही फार लांब नव्हते, परंतु त्यामुळे सर्वांचे येणं जाणं राहणे सतत लागून राहायचं. राघव दररोज ऑफिसला जायच्या वेळेस दोन चार चुंबन घेतल्याशिवाय तिला सोडायचा नाही. राघवच्या तावडीतून ती पटकन निघून जायची. तिला आता अशी कोणत्याच गोष्टी आवडत नव्हती. राघव सुमेधाला वारंवार विचारायचा, तुझं माझ्यावर प्रेम आहे ना? परंतु सुमेधा उत्तर द्यायची इच्छा असताना देखील शब्द निघायचे नाही. नेहमी तिचे विचार वेगळ्या भाव विश्वात जायचे आणि तिची प्रेमाविषयीची उत्कटता काही निर्णय घेण्यापूर्वीच मनात गोंधळ होऊन ती अधोमुख व्हायची. तिला हे नातं मनापासून जोपासायचं होतं, परंतु तिच्या आत स्वाभिमानही जागृत होत होता. नाते म्हणजे केवळ व्यक्तीशी एकत्र येणे नाही, त्यांना बांधून ठेवणारा एक मजबूत धागा निर्माण झाला पाहिजे. तो दुवा निर्माण करण्याकरिता दोन जीव एकत्र येतात.
सुरुवातीलाच तो धागा घट्ट विणला गेला पाहिजे, नाहीतर नव्याची नवलाई ओढ याव्यतिरिक्त काहीच नसते. फक्त हुकूमत असते. भावना जाणून घ्यायलाही वेळ नसतो. आयुष्य जगताना अनेक चढउतारांना सामोरे जावे लागते, परंतु त्याची जाण असायला हवी. तेव्हाच संसार सुखाचा होतो.